मकर संक्रांतीला तिळगुळाची परंपरा कशी सुरू झाली याचा तुम्ही कधी विचार केलाय का? तर मंडळी, मकर संक्रांती हा भारतातील प्रमुख सण असून प्रत्येक राज्यात वेगळ्या नावाने आणि परंपरेने साजरा केला जातो. महाराष्ट्रात या सणाला तिळगुळ बनवणे आणि वाटणे ही खास परंपरा आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे वाक्य प्रसिद्ध आहे, जे नात्यांमध्ये गोडवा आणण्याचे प्रतीक आहे. पौराणिक कथांनुसार सूर्यदेव आणि त्यांचे पुत्र शनिदेव यांच्यात मतभेद होते. सूर्यदेवाने क्रोधात शनिदेवाचे कुंभ राशीचे घर जाळले. नंतर शनिदेवाने माफी देखील मागितली. तेव्हा सूर्यदेव प्रसन्न होऊन म्हणाले, जेव्हा मी मकर राशीत प्रवेश करेल तेव्हा तुझ्या घरात समृद्धी येईल. शनिदेवांनी सूर्यदेवाची पूजा काळ्या तिळाने केली, त्यामुळे तिळगुळाची प्रथा सुरू झाली. हे सूर्य शनी यांच्यातील सलोख्याचे प्रतीक आहे. आता यामागचं वैज्ञानिक कारण सांगायचं झालं तर मकर संक्रांती हिवाळ्यात येते, जेव्हा थंडी तीव्र असते. तीळ हे उष्ण असते, त्यात कॅल्शियम, लोह, मॅंगनीज, फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन बी भरपूर असतात. हे हाडे मजबूत करतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, हृदयासाठी फायदेशीर आणि ऊर्जा देतात. गुळासोबत मिश्रण केल्याने शरीराला ऊब मिळते आणि थंडीपासून संरक्षण होते. म्हणूनच महाराष्ट्रात तिळगुळ खाणे आणि वाटणे ही आरोग्यदायी व सांस्कृतिक परंपरा आहे.